हाय, नमस्कार सगळ्यांना. तर झालाय टाइम आता पोरांना शाळेतनं आणायचा, म्हणजे सकाळचा टाइम नाही आता, 11:30 वाजल्यात. तर मी पोरांना आणायला चालली आणि इकडं चाललंय ह्यांचं काम, धुणं धुवायचं, हां कपडे धुवायचं चाललंय. तर असू द्या, मी आज सकाळची शाळा, आज शनिवार होता त्याच्यामुळं पोरं गेले शाळेत. त्यांची शाळा 11:30 वाजता सुटते, 11:20ला. आता वाजल्यात 11. चालत जायचं म्हणलं की उशीर लागतोय. गाडीचं काय नियोजन व्हाय नाही अजून. स्कूटी घ्यायची या, पण अजून काय नियोजन व्हायनाच या. स्कूटी असलं की म्हणजे कसं गेलं की 5 मिनिटात पोरं घेऊन ये होतं, पण असं चालत जायचं म्हणलं की लय वेळ लागतोय, अर्धा पाऊण तास तर जायलाच लागतोय आणि यायला अर्धा पाऊण तास. जवळ नाही, लय लांब आहे. तर असू द्या, मी दाखवते पोरांची बी गंमत येता जाता. आता येताना कशी काय थकत्यात बघायचं. इथं बस मम्मी, इथं बस आणते, इथं झाडाखाली बस सावलीला. असं ते तुम्हाला दाखवते. आली बघा आता चालत चालत तळ्याव. आता शिकी तळ्या म्हणजे तळ आहे ना इथं, रेशमाताईचं घर आहे का नाही तिथं तळ या, म्हणून आम्ही म्हणतो तळ्याव, नाही तर म्हणतात तळ्याव कुठले. चालत चालत आली बघा इथं. अजून बरीच लांब आहे, अजून एवढी चालत आली ना तेवढंच अजून मोहरा अंतर आहे. म्हणजे निम्म्यात आली आता शिक, निम्म्यात बी नाही आली, थोडंसं मोहर गेल्या मग निम्म्यात येईन. तर इकडं असं सगळं तळ आहे, ह्याच्या पलीकडं रेशमाताईचं घर आहे. तुम्हाला दाखवते जाता जाता थोडंसं शॉर्ट शॉर्ट. बघा इथं रेशमाताईचं घर आहे. थोडं थोडंसं कौलं दिसतात का, काकी दिसतात बाहेर. तळ्यातलं पाणी आता सगळं आटून गेलंय. असा परिसर आहे बघा इथला. डाळिंबाई खाली, भाऊंची डाळिंबाई ही, गणेश भाऊंची. तर असू द्या. आली बघा दीदीच्या शाळेपाशी. शाळा सुटली का काय कोणास ठाऊक. सुटली सुटली पोरं ही नाही सुटली अजून. कुठल्या कुठं बसलाय तू? इकडं बघ की, येतं का तुला शाळेत? होय, तुझ्या वर्गात का बसला नाही तू? आणि आबी तर रडतोय आता. आबीला काय झालंय कुणास ठाऊक. आबी का रडतोय? होय आबी, ए नाना तिथं बस शांत. तसं म्हणतात का? सर कुठे गेल्या चिक्या तुझं? सर सर गावातले शाळेत गेल्यात काजडमध्ये. चला उरका, मी त्या सरांकडून आली पाहिजे, गोळवे सरांकडून. नीट नीट हळूच आता वज होत आहे ना टिफिन बॅगला, त्याच्यामुळे पाणी ओतून देतात का नाही चिक्या?
मग काय, आता घरी जायचं.
अभ्यास करायचा.
चला.
कसं जायचं? तगा नेना तर कुठे गेलाय मोहर? थांब म्हणलंय तरी पोरांच्या बाटल्या होतोच तर.
आणि एक दिवशी काल का परवा एकटं गेलो तिकडं कचरा टाकतो. इथं आलो, परत तिकडे गेलो हो तिथं.
होय. हा.
आता तिथं चांगले ना, तिथं गेलो मी बरोबर आणि साप आलाय, साप आलाय म्हणून.
काय तोडलं त्यांनी तर वर बघा. ठेव की लवकर. थांब थांब, तिथंच थांब, तिथंच थांब.
कडीपत्ताला पत्ता म्हणतो, पत्ता पत्ता म्हणतो.
काला पण बसला इथं पोरांच्या उजळण्या फाडून, हाय का नाही? होय हो, पाला कसं उधळतोय सगळ्यांच्या मोर. एवढी लेबर घेऊन घरी चालली बघा. ए चला हो इकडं बघ, ऐ इकडं. काय घ्यायचं? कुकुला घ्यायचं होय. सकाळी पप्पानी काय आणलं होतं? काय काय आणलं होतं पप्पानी? भाऊजी आलं होतं न्यायला नानाला, त्याच्यावर निमी गँग गेली की दोघं राहिले तिकडं मोहर. या दोघांना जा म्हणती तर जाय नाही. काय घेऊन गेला? <laughs> यायला जा म्हणती चांगल्या गत चाला यायचं नाही इतक्या उशीर, तर गेला नाही गाडी. चांगली गाडी आली होती, म्हणतोय नाही मला तुझ्यावरच यायचंय चालत. होय ने ना. हा आता कसं कसं वाटतंय आता चालत जाया? मस्त वाटतंय का? छान वाटतंय होय. मग चला चालतच चला, छान वाटतंय तर. असू दे चला, घेतली गँग आता. या आम्ही दोघं, ही दोघं मी एक, तिघ जणच आहे आम्ही राहिलोय. ती गेली गाडी. असू दे, बघा कसा वाटला व्हिडिओ. आता थोडा थोडा काढलाय, शॉर्ट शॉर्ट सगळं छोटं छोटं. ताण लागली होय. आणि आता बाटली आणि डबन सगळं दिलं की मोहर, आता काय करायचं? तिथनं कुठनं? तिथनं कुठनं? दीदी कुठं पिती रे? कोणाच्यात? तिथं कोणाचं घर आहे? आ कोणाचं आहे? कोणाचं घर आहे? ताण लय लागली, पण कोणाचं घर आहे विचारते मी. ज्ञानूच आहे बाई. बरं ज्ञानूच्यात जाऊन पाणी पिऊ. त्याला लय ताण लागली आता पळून पळून. आणि नेमके आम्ही बाटल्या टिफिन बॅगा सगळ्या मोहरं दिल्या, गाडीवर चालली होती पोरं त्याच्यामुळं, आणि ह्याला ताण लागली.
दीदीला बी लागली बे. बरं, जाऊ जाऊ जाऊ, चला. आलो होतो पाणी प्यायला, त्याला ताण लागली होती, तुम्हाला दाखवलं मागाशी व्हिडिओ. तर ताईंचं हा, ताईंचं.
जाता जाता वाटव घर या. आमची पोरांनी बी हाक मारली, म्हणली कावा ना पोरं तानेली होती.
हा, म्हणलं पाणी बिनी
लागलेलं ना तुला? खरं सांग, लागलेली का?
व्हिडिओ दाखवलंय की मला लय ताण लागली, त्यांच्या घरी चल, त्यांच्या घरी चल पाणी प्याय. म्हणून म्हणलं पाणी पाजून द्यावं, अजून वाईस निम्म अंतर आहे ना तिकडं जायचं.
त्यांना पण माहिती आहे घर आपलंच आहे, त्याच्यामुळे ती म्हणते त्यांच्या घरी तर.
गाडी नाही पोरांना जाय.
हा.
पोरांची.
चालत बारकी पोरं दमत्यात लय उन्हाचं.
बस बाय इकडे.
तिथे का उन्हात बसली तिकडं? तर असू द्या.
बसली या.
ताईंचं चाललंय सांडगं घालायचं, काकीन दोघी सांडगं घालते तर.
हो, तिला म्हणलं हॉटेलवर जायचं, काय करायचं, जायचं काय आज? पण ती म्हणजे आजच्या दिवस नको ताई, आपण दोघी जाऊ.
हा, दोघी संगच, म्हणजे गेल्या वाईस तेवढाच फरक पडतो ना, म्हणलं वाईस दोघी जाऊ आपण.
असू द्या जा.
हा.
परवा दिवशी नाही जमणार आम्हाला तर.
नाही.
परवा दिवशी सुट्टीच आहे की सोमवारची.
सोमवार.
मग उद्या म्हणलं जावं. तर असू द्या, बघा व्हिडिओ.
व्हिडिओ बघा बाय आमच्या ऋतूचा, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, छान छान मस्त.
कालचा चांगला बघितला अहो सगळ्यांनी.
चांगला बघितला ना दोघं.
हॉटेलवर गेले.
दोघं मस्त आपली थंबनेलला.
म्हणले आता दोघं टेबलवर बसलेत काय?
कोण ग म्हणलं तिथं? म्हणलं, बघा बघा, मध्ये आधी कशी भारी हसते, असं हसायचं.
काउंटरवर.
कोण होतं का? माझ्या लक्षातच नाही हं. पण असं म्हणलं चला चल, चाललंय, चलू द्या.
असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ.